एकच वादा अजित दादा ही घोषणा गेल्या 35 वर्षांपासून बारामतीत घुमतीये. 1990 पासून अजित पवार सातत्यानं बारामतीतनं निवडून येत आहेत. आता ही त्यांची 7वी टर्म आहे. गेल्या काही वर्षात बारामतीत अजित पवारांना टक्कर देण्याचा अनेकांनी प्रयत्न केलेला दिसून येतो, पण प्रत्येक वेळी अजित दादा विरोधकांना पुरून उरले. गेल्या काही वर्षात त्यांचा बारामतीतला दबदबा प्रचंड वाढलाय. मतदारसंघात केलेली विकास कामं पाहता ते खऱ्या अर्थानं बारामतीचे दादा ठरलेत हे आपल्याला मान्य करावं लागतं. पण आता पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलंय. पक्षफूट आणि त्यानंतर झालेली लोकसभा निवडणूक यानंतर आता बारामतीत दादा बदलण्याची चर्चा सुरू झाली आहे. वादा तोच दादा नवा अशी नवीन घोषणा बारामतीत दिली जाते. आता हे नवे दादा दुसरे तिसरे कोणी नसून अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार आहेत. बारामती विधानसभा मतदारसंघातनं शरद पवार गटाकडून त्यांना तिकीट देण्यात यावं यासाठी सध्या कार्यकर्त्यांनी पवारांच्या मागे तगादा लावलाय असं चित्र बारामतीत दिसतंय. आणि त्यामुळेच लोकसभेनंतर आता विधानसभेला सुद्धा बारामती विधानसभेत पवार विरुद्ध पवार असा सामना बघायला मिळण्याची शक्यता ही वाढलेली दिसतीये. आज सकाळी युगेंद्र पवारांच्या काही कार्यकर्त्यांनी गोविंद बागेत जात शरद पवारांची भेट घेतली आणि युगेंद्र पवारांना बारामती विधानसभेचं तिकीट द्यावं अशी मागणी केली आहे. कार्यकर्त्यांच्या मागणीला शरद पवारांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच निर्णय कळवू असं विधान केलंय. त्यामुळेच आता बारामतीत काका पुतण्याच्या नव्या संघर्षाला सुरुवात होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. पण बारामतीत अजित पवारांना आव्हान देऊ पाहणारे युगेंद्र पवार नेमके आहेत तरी कोण, ते करतात काय, त्यांची मतदारसंघात ताकद किती आहे आणि विधानसभेला तिकीट मिळालं तर खरंच ते अजित पवारांना टफ फाईट देऊ शकतात का, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात पहिल्यांदा युगेंद्र पवार नक्की आहेत कोण, ते करतात काय याची माहिती घेऊयात. तर युगेंद्र पवार हे शरद पवारांचे नातू आहेत आणि अजित पवारांचे सख्खे पुतणे आहेत. अजित पवारांचे थोरले बंधू श्रीनिवास पवार यांचे ते चिरंजीव. 4-5 महिन्यांपूर्वी युगेंद्र पवार कोण आहेत असा प्रश्न विचारला असता तर बऱ्याच जणांना त्याचं उत्तर देताच आलं नसतं. पण आता थेट विधानसभेसाठी त्यांच्या नावाची चर्चा बारामतीतनं चालू आहे. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर खऱ्या अर्थानं युगेंद्र पवार यांचा राजकारणात उदय झाला असं आपल्याला म्हणता येतं. त्याआधीच ते शरयू ग्रुपचे संचालक, फलटणच्या कापसी इथल्या साखर कारखान्याचे MD, Baramati कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष आणि विद्या प्रतिष्ठान या शैक्षणिक संस्थेचे खजिनदार म्हणून त्यांची ओळख होती. राजकारणात येण्यापूर्वी युगेंद्र पवारांनी शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कामं केलेली आहेत. गेल्या काही महिन्यांमध्ये बारामतीतल्या अनेक गावांना दुष्काळाची झळ बसली आहे. त्या दुष्काळग्रस्त गावांना मोफत पाणी पुरवठा करण्याचं काम युगेंद्र पवारांनी काही प्रमाणात केलंय. मधल्या काळात वादळी वाऱ्यामुळे बारामतीतल्या सुपा, करहा, वागज या परिसरात अनेक घरांची पडझड झाली होती. ही घरं पुन्हा उभी करण्यासाठी युगेंद्र पवारांनी मदत केली आहे. याशिवाय गेल्या काही वर्षात शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून सिंचनाची कामं झालेली आहेत. अनेक शेतकऱ्यांना मोफत विहिरी खोदून त्यांनी दिलेल्या आहेत. बारामतीतील कन्हेरी, सुपा, फलटण परिसरात त्यांनी ही कामं केल्याचं दिसतं. आता युगेंद्र पवार हे पवार कुटुंबातले सगळ्यात जास्त शिकलेले सदस्य म्हणूनही ओळखले जातात. याबाबतचा उल्लेख स्वतः शरद पवारांनी केला होता. युगेंद्र यांचं सुरुवातीचं शिक्षण हे मुंबई आणि पुण्यात झालं. त्यानंतर अमेरिका आणि युरोपमध्ये जात त्यांनी पुढचं शिक्षण घेतलंय. बॉस्टन इथल्या नॉर्थ ईस्टर्न विद्यापीठातनं त्यांनी फायनान्स अँड इन्शुरन्स विषयात पदवी घेतली आहे. परदेशातनं परतल्यानंतर त्यांनी आपल्या वडिलांचा शरयू ग्रुपचा बिझनेस हा टेक ओव्हर केलाय. ते शरयू ग्रुपचे संचालक आहेत. हा group logistic, automobile dealership, agriculture industries, security services आणि रिअल इस्टेट क्षेत्रात काम करतो. त्यांनी वडिलांचा कारभार यशस्वीपणे सांभाळला आणि मोठा केला असं बारामतीकर सांगतात. आता हे झालं आजवरच्या त्यांच्या कामांबद्दल. पण युगेंद्र पवारांची बारामती मतदारसंघात ताकद किती आहे ते सुद्धा समजून घ्यावं लागतं. तर युगेंद्र पवार यांची मतदारसंघात वैयक्तिक ताकद आहे असं म्हणता येत नाही. निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी चांगला जनसंपर्क वाढवलाय खरा, त्यांनी मतदारसंघ पिंजूनही काढलाय. बारामती सहित इंदापूर आणि दौंड विधानसभेच्या मतदारसंघात त्यांनी घरोघरी जात सुप्रिया सुळेंचा प्रचार केला. वाड्या वस्त्या प्रत्येक प्रभागात जात त्यांनी लोकांच्या भेटीगाठी घेतल्या, त्यांच्याशी संवादही साधला. तसंच विद्या प्रतिष्ठानच्या खजिनदारपदी काम करताना त्यांनी अनेक गरजू विद्यार्थ्यांना मदत केली आहे. कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम करताना पैलवानांना आर्थिक मदत केली आहे. त्यामुळे युवा वर्गात त्यांचा चांगला संपर्क वाढलाय. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी बारामतीत कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली आहे. तसंच पवार असणं ही देखील त्यांची ताकद असल्याचं मानलं जात आहे. याशिवाय पक्षफुटीनंतर जेव्हा काका की आजोबा असा पर्याय निवडण्याची वेळ त्यांच्यावर आली तेव्हा त्यांनी आजोबांना म्हणजे शरद पवारांना साथ दिली आहे. त्यामुळे शरद पवारांच्या सहानुभूतीचा फॅक्टर हा सुद्धा युगेंद्र पवार यांच्या बाजूने बारामतीत असल्याचं म्हटलं जात आहे. सुप्रिया सुळेंचा प्रचार करताना त्यांनी उघडपणे अजित पवार यांच्या विरोधात भूमिका घेतली होती. यावरनं अजित पवारांनी सुद्धा युगेंद्र पवारांवर टीका केली होती. ज्यांनी आयुष्यात कधी कुस्ती खेळली नाही, ज्यांना कुस्तीतला एकही डाव माहिती नाहीये, ते कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष झालेत. आता ते पायाला भिंगरी लावून प्रचार करतायत, पण निवडणूक संपल्यानंतर ते मतदारसंघात दिसणार नाहीत, विदेशात जाऊन बसतील अशी टीका अजितदादांनी केलेली. पण युगेंद्र पवार लोकसभेनंतर सुद्धा मतदारसंघात सक्रिय दिसतायत. ते दर मंगळवारी बारामतीत जनता दरबार घेतात, लोकांच्या समस्या समजून घेतात. त्यामुळे कुठेतरी युगेंद्र पवार हे आपल्या बाजूने हवा तयार करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांचं सामान्य जनतेशी फोनवरनं बोलणं, काम करणं या गोष्टी सुद्धा त्यांना प्लसमध्ये घेऊन जाणाऱ्या ठरतायत असं सांगण्यात येत आहे. थोडक्यात युगेंद्र पवारांची जरी वैयक्तिक ताकद नसली तरी शरद पवारांची सहानुभूती, त्यांच्या संस्थांची कामं याच्या जोरावर ते बारामतीची तयारी करतायत असं म्हटलं जात आहे. पण बारामतीत अजित पवारांची वैयक्तिक ताकद नेमकी किती आहे हे सुद्धा समजून घ्यावं लागतं. तर लोकसभेला सुप्रिया सुळे विजयी झाल्यानं अजित पवार बॅकफुटवर गेलेत असं म्हटलं जात आहे. पण यामध्ये फारसं तथ्य नसल्याचं राजकीय विश्लेषक सांगतायत. कारण गेल्या काही वर्षांपासून लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा हे बारामतीकरांचं निवडणुकीचं सूत्र राहिले.
नेहमीच्या सूत्रानुसार बारामतीकरांनी यंदा लोकसभेला सुप्रिया सुळेंना कौल दिलाय. त्यामुळे तूर्तास तरी बारामतीत अजित पवार बॅकफुटला गेलेत असं म्हणता येत नाही. बारामती कुणाची याचा खरा निकाल लागणार आहे तो विधानसभेलाच. शरद पवारांनी केंद्रामध्ये लक्ष घातल्यापासून बारामतीची सगळी सूत्र अजित पवारांनी आपल्या हातात घेतली. अगदी ग्रामपंचायतीपासून नगरपालिकेपर्यंत सगळ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अजित पवार जातीने लक्ष घालतात. जिल्हा बँक, सहकारी साखर कारखाने, बाजार समितीच्या निवडणुका या सगळ्यामध्ये अजित पवारांचा वर्चस्व आढळतो. अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांना ते अगदी नावानिशी ओळखतात. त्यामुळेच बारामतीत अजितदादांचा चांगलाच कनेक्ट आहे. बारामतीच्या विकासाचं जितकं श्रेय शरद पवारांना जातं तितकं श्रेय अजितदादांना जातं. बारामतीमध्ये उद्योग, सहकारी संस्था आणि शैक्षणिक संस्था उभारण्यामध्ये शरद पवारांचा वाटा आहे. पण याच संस्था पुढे वाढवण्यात आणि त्यांचा विकास करण्याचं श्रेय अजित पवारांना जातं. अलीकडच्या काळात बांधलेले रस्ते, नगरपालिका, पंचायत समिती, पोलीस आयुक्तालय, बसस्थानकाच्या आधुनिक इमारती बांधण्यामध्ये या सगळ्याचं क्रेडिट हे अजित पवारांना जातं. त्यामुळे बारामतीसह राज्यात सुद्धा अजित पवारांची इमेज ही कामाचा माणूस अशीच आहे. त्यांच्या याच कामामुळे बारामतीकरांनी वेळोवेळी त्यांना संधी दिली आहे. मागच्या काही विधानसभा निवडणुकांचा विचार केला तर प्रत्येक वेळी दादांचं मताधिक्य बारामतीतनं वाढतच गेल्याचं दिसतं. त्यामुळे बारामती विधानसभेत अजितदादांनी भल्या भल्या विरोधकांवर सहजपणे विजय मिळवलाय. 19च्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपने इथनं गोपीचंद पडळकरांना तिकीट दिलं. धनगर समाजाचं प्राबल्य पाहता पडळकरांना चांगली मतं मिळतील असं वाटत होतं. पण लोकसभेला म्हणजे 6 महिन्यापूर्वी सांगली लोकसभेतनं तब्बल 3 लाख मतदान मिळवणाऱ्या पडळकरांना बारामतीत दादांच्या विरोधात केवळ 30,376 मतं मिळाली. अजितदादांना 1,95,641 मतं मिळाली. त्यांनी तब्बल 1,65,265 मतांनी पडळकरांचा पराभव केला. हे महाराष्ट्रातलं पहिल्या क्रमांकाचं लीड होतं. यावरूनच बारामतीत अजितदादांची किती ताकद आहे हे लक्षात येतं. आता अशा परिस्थितीत युगेंद्र पवार अजित पवारांना टक्कर देऊ शकतात का? तर युगेंद्र पवार हे राजकारणात नवखे आहेत, त्यामुळे बारामतीतली निवडणूक त्यांच्यासाठी अत्यंत अवघड ठरणार आहे. इथला मतदार विधानसभेला नेहमीच अजितदादांना साथ देतो, त्यामुळे ते या नव्या दादाला साथ देणार का या बाबतीत शंका आहे. अजित पवारांचा यापूर्वीचा इतिहास पाहता नवख्या युगेंद्र पवारांना ही निवडणूक जड जाऊ शकते. त्यामुळे शरद पवारांची सहानुभूती हा एकमेव फॅक्टर त्यांना प्लस मध्ये घेऊन जाऊ शकतो. पण या एकाच फॅक्टरवर युगेंद्र पवार निवडणूक जिंकतील असं म्हणताच येत नाही. पण ते अजित पवारांचं लीड मात्र कमी करू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. थोडक्यात ते अजित पवारांचं लीड कमी करून हरले तरी सुद्धा हा त्यांचा एक प्रकारे विजय समजला जाऊ शकतो. त्यामुळे निवडणुकीचा निकाल काहीही लागला तरी युगेंद्र पवार अजित पवारांच्या विरोधात बारामतीत उभे राहिले तर ते दखलपात्र ठरू शकतील. आता युगेंद्र पवारांची जर बारामती विधानसभेत एंट्री झालीच तर नेमकं कोणाचं करिअर आणखी धोक्यात येऊ शकतं?
तर त्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे रोहित पवार यांचं. कारण बारामतीसाठी आधीपासून रोहित पवारांच्या नावाची सुद्धा चर्चा आहे, पण त्यांनी कर्जत जामखेडमधनं निवडणूक लढवणार आहे हे स्पष्ट केलंय. त्यामुळे तूर्तास तरी हा संघर्ष टळलाय असं म्हटलं जातंय. रोहित पवारांच्या मार्गदर्शनाखाली युगेंद्र पवार निवडणुकीची तयारी करतायत असं देखील सांगण्यात येतंय. पण लॉंग टर्म राजकारणाचा विचार केला तर युगेंद्र पवार रोहित पवारांसाठी अडचण ठरू शकतात. याशिवाय आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट कायम वेगळेच राहिले तर अजित पवारांसह त्यांचे चिरंजीव पार्थ पवार आणि जय पवार यांची सुद्धा युगेंद्र पवार अडचण करू शकतात असं देखील म्हटलं जातंय. एकूणच सगळं पाहता बारामतीत अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी जर लढत झाली तर नेमकं कोण जिंकू शकतं? काका पुतण्याच्या संघर्षात baramaticha dada kon ठरणार? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.